पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं 31 डिसेंबर ते 10 जानेवारी 2024 पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन 65 फक्त 100 रुपये आणि चिकन थाळी फक्त 100 रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क 770090999999.
राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष व आमदार महादेव जानकर यांनी माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याचे स्पष्ट केले आहे. त्या दृष्टीने त्यांनी संपर्क मोहीम सुरू केलेली आहे. त्यातूनच माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांची भेट घेऊन चर्चा केली. माढा लोकसभा मतदारसंघात सुरू असलेली राजकीय घडामोडी पाहता मैदान मारण्यासाठी मोहिते पाटलांची साथ जानकरांना मिळणार का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता आता कधीही लागू शकते, त्यामुळे माढा मतदारसंघात हालचालींना वेग आला आहे. महायुतीकडे अद्याप उमेदवार जाहीर झाला नसला तरी विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर हे इच्छुक आहेत. तर राष्ट्रवादीचे नेते रामराजे नाईक निंबाळकर यांचे बंधू सजीवराजे नाईक निंबाळकर यांनी देखील मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. तसेच विजयसिंह मोहिते पाटलांचे पुतणे धवलसिंह मोहिते पाटील यांनी देखील उमेदवारीसाठी लॉबिंग सुरू केलेले आहे. दरम्यान राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकरांनी मतदारसंघ पिंजून काढण्यास सुरुवात केली. परिणामी महायुती माढ्यावरून वाद रंगला आहे. माढा लोकसभा मतदारसंघ 2019च्या निवडणुकीत खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना विजयसिंह मोहिते पाटील यांच्या गटाची साथ मिळाली होती. माळशिरस तालुक्यात निंबाळकरांना 1 लाख मताधिक्य मिळाले होते. पण त्यानंतर मागील 5 वर्षात अनेक राजकीय घडामोडी घडल्या. त्यामुळे यावेळीच्या निवडणुकीत मोहिते पाटलांची खासदार निंबाळकरांना साथ मिळणार का हा प्रश्न महत्त्वाचा आहे. हा मतदारसंघ यावेळीही भाजपलाच मिळण्याची शक्यता आहे. पण तरीही रामराजे नाईक निंबाळकर हे आग्रही भूमिका घेऊन आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीकडून महादेव जानकर यांना साथ मिळणार आहे. त्यामुळे त्यांनी संपर्क मोहीम सुरू केली आहे. नुकतेच त्यांनी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांची भेट घेतली आहे. दोन्ही नेत्यात विविध विषयावर चर्चा देखील झाली. आता यावेळेस जानकरांना मोहिते पाटलांची साथ व आशीर्वाद मिळतील का हा प्रश्न अद्याप तरी गुलदस्त्यात आहे.